नमस्कार, मी Umesh Ghongade, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या बखरनामामध्ये आपण खरं तर बीड जिल्हा या विषयावरच पुन्हा बोलणार आहोत. देशभरात, राज्यात अनेक घडामोडी घडत आहेत. कुंभ कुंभमेळ्यातला अपघात, चेंगराचेंगरी, त्यानंतर आज तिथले काही मंडप जळाले, मुख्यमंत्र्यांचा दिल्ली दौरा असेल, राज्या राज्या जिल्हा जिल्ह्यामध्ये डी पी डी सीच्या ज्या बैठका होत आहेत त्याच्या बातम्या सगळीकडे येत आहेत. धनंजय मुंडे जे दिल्ली दिल्ली दौऱ्यावर आहेत त्याची चर्चा खरं तर होती आहे. आणि धनंजय मुंडे आता दिल्लीला गेले, ते राजीनामा देणार अशा चर्चा पुन्हा नव्यानं सुरू झाल्या. तर मंडळी, मला खरं प्रश्न पडतो की खरोखरच धनंजय मुंडे राजीनामा देतील का? मलाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आत्ता म्हटलं तसं इतक्या देशात आणि महाराष्ट्रात एवढ्या घडामोडी घडत असताना चर्चेच्या केंद्रस्थानी मात्र धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार का, हीच चर्चा आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा यासाठी अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्ते आहेत. अगदी धनंजय मुंडेंना मकोका लावा, मुळात त्यांचा आधी राजीनामा घ्या आणि त्यांना मकोका लावा अशी त्यांची थेट मागणी आहे. अजित पवारांनी काल आपण पाहिलं बीडमध्ये बीडची डी पी डी सी झाली, त्याच्या आधी ते पदाधिकाऱ्याशी कार्यकर्त्यांशी बोलले आणि गुंडगिरी खपवून घेणार नाही असा सज्जड दम सगळ्यांनाच दिलेला आहे. जातपात पाहून काम करू नका. बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या वर्षभरात विशेषतः या संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर घडतं आहे, जातीपातीचं जे कोणी विद्वेष आहे त्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांनी जे सांगितलं की काम करताना जातपात पाहू नका, हे बीडसाठी फार आवश्यक आहे आणि ते खरोखरच अजित पवारांनी जे आवाहन केलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला मूळ विषय आहे धनंजय मुंडे राजीनामा देणार का? धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या विषयावरती सुरेश धस रोज बोलतायत, रोज नवे आरोप करतायत, त्यासाठी पुरावे देत आहेत. दुसरीकडं अंजली दमानिया या रोज नव्यानं आरोप करतायत आणि राजीनामा घेण्याचा आग्रह करतायत. अजित पवार म्हणतायत की पुरावा असल्याशिवाय कुणावरही कारवाई करणार नाही आणि पुरावा असणाऱ्यांना सोडणार नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, त्यांनी या संदर्भात काही भाष्य केलं, तेही दिल्लीत आहेत. धनंजय मुंडे देखील अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयाच्या संदर्भानं म्हणजे केंद्रीय मंत्र्यांसोबत जे काय बैठक आहे त्या बैठकीसाठी दिल्लीत आहेत. अर्थात ते दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटतील आणि मग राजीनामा देतील अशा चर्चा सुरू झाल्या. खरं तर त्या चर्चांमध्ये काही तथ्य नाही आहे. अजित पवारांनी सुद्धा कालच याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि राजीनामा घेण्याचा प्रश्न येणार नाही, पुरावा असेल तर विचार करू अशी एकूणच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भूमिका आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यावा असं त्यांचं त्यांचे समर्थक दुसऱ्या बाजूला बोलतायत. मला असं वाटतं की जे काही सुरू आहे गेल्या दीड महिन्यापासून, मूळ जी घटना आहे संतोष देशमुखांची, त्यांची जी हत्या ज्या पद्धतीने झाली ते अत्यंत घृणास्पद, निषेधार्ह अशी घटना होती. कुठल्याही जातीच्या माणसानं कधीच करू नये अशा पद्धतीचं कृत्य त्या आरोपींनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांना जी काय शिक्षा व्हायची कायद्याप्रमाणे होईल. मात्र धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी ज्या पद्धतीनं विशेषतः धस, दमानिया आणि आणि अनेक लोक आहेत, संदीप क्षीरसागरांपासून अनेक लोक आहेत बीड जिल्ह्यातले की जे धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतायत. खरं तर या विषयावरनं एकूणच गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये दोन गट पडलेत आणि त्याला जातीची झालर आहे, हे सगळ्यात वाईट आहे. महत्त्वाचा विषय धनंजय मुंडेंचा राजीनाम्याचा, धनंजय मुंडेंचा राजीनामा या सगळ्या जाती आणि जे काही सुरू आहे जातीवरनं त्याच्याशीच निगडीत आहे. धनंजय मुंडेंची जात वंजारी आहे, वंजारी समाज त्यांच्या मागं भक्कमपणे उभा आहे. दुसरीकडं जिल्ह्यातला बहुतांश मराठा समाज आहे, त्यांना असं वाटतं की धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे. धस त्यासाठी लढतायत, संदीप क्षीरसागर त्यासाठी लढतायत आणि मुंबईतनं दमानिया सुद्धा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा जो राजीनामा आहे तो संपूर्णपणे त्या संपूर्ण केसमध्ये काय हाती पुरावा काय येतो आहे, धनंजय मुंडेंचा खरोखर त्याच्यामध्ये सहभाग आहे का याचा तपास झाल्याशिवाय धनंजय मुंडेंचा राजीनामा होणं शक्य नाही. आत्ता एकूण मुख्यमंत्री आणि अजित पवार यांची जर एकूण भूमिका पाहिली तर धनंजय मुंडेंचा तपासात जर थोडासा जरी कुठं संबंध आला त्या सगळ्या घटनेमध्ये तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल. अन्यथा कितीही ओरड झाली, धस बोलतायत किंवा मी आता ही सगळी जी नावं घेतली की त्यांचा राजीनामा व्हायसाठी कितीही प्रयत्न झाले तरी तपासामध्ये खरं काही निघालं तरच धनंजय मुंडेंचा राजीनामा होईल. मग प्रश्न पडतो की हे धस, सुरेश धस जे आमदार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि बीड जिल्ह्यातलं खडानखडा त्यांना माहिती आहे, जर धनंजय मुंडेंचा याच्यात सहभाग नाही, ते आत्ता सहभाग आहे असं म्हणतायत पण सहभाग नाही असं जर त्यांना खरोखर माहिती असेल तर मग ते इतकं वातावरण तापवायचा प्रयत्न का करतायत? मग एक प्रकारे धनंजय मुंडेंच्या म्हणजे मूळ घटना वाईटच आहे, जे काही ग बीडमध्ये झालेलं आहे त्याच्याबद्दल कोणी त्याचं समर्थन करू शकत नाही आहे, पण त्यातले जे काही आरोपी आहेत त्यांना अटक झाली आहे, वाल्मिक कराडांना अटक झाली आहे, अजून काही आरोपीचा शोध सुरू आहे, मुख्य आरोपी बऱ्यापैकी अटक झालेली आहे. पण मग तरीसुद्धा धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यासाठी ही काही मीडिया ट्रायल सुरू आहे का असं म्हणायला जागा आहे. कारण राज्याची पोलीस यंत्रणा आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तेच गृहमंत्री आहेत, तीन पातळ्यांवरती तिथं त्यांची चौकशी सुरू आहे, त्याच्यामध्ये मुंडेंचा सहभाग आहे का हेही तपासलं जात आहे. हे सगळं सुरू असताना तपासाला काही वेळ द्यावा लागेल, तपासाच्या तपासातून काही निष्पन्न होईल, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे कुठं आहेत का हे स्पष्ट होईल. तीन यंत्रणा म्हणजे तीन स्वतंत्र पथकं काम करतायत, म्हणजे एस आय टी आहे, सी आय डी आहे, न्यायालयीन कमिटी नेमलेली आहे. या तीन पातळ्यांवरती जर धनंजय मुंडेंचा काही सहभाग आहे असं स्पष्ट झालं तर कोणत्याही सरकारला, म्हणजे कोणत्याही म्हणजे आत्ता जे आहेत त्यांना तर घ्यावाच लागेल लागेल राजीनामा घ्यावा लागेल. मात्र अशा वेळी कुठलंही सरकार असेल तर त्यांना धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावाच लागला असता. मात्र मला असं वाटतं की त्यासाठी जी काही वेळ आहे, तपासातून जर पुढं काही आलं तर ते निश्चितपणे होईल. मात्र त्याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे झाला पाहिजे यासाठी जी काही मीडिया ट्रायल सुरू आहे, मी मीडिया ट्रायल या यासाठी म्हणतो आहे की हा एकच विषय माध्यमांनी सुद्धा लावून धरला आहे, म्हणजे मागणी करणारे करतायत पण माध्यमांनी सुद्धा लावून धरला आहे. मला असं वाटतं की इथली जी न्याय न्यायव्यवस्था आहे, म्हणजे न्यायालयीन चौकशी आहे, पोलिसांची स्वतंत्र एस आय टी नेमलेली आहे, या सगळ्या यंत्रणा तपास करत असताना त्याच्यावरती आपण थोडा विश्वास ठेवायला आणि तोपर्यंत वाट बघायला काय हरकत आहे. आपण हा व्हिडिओ करताना ही भूमिका मांडतोय याचा अर्थ आपण धनंजय मुंडेंची बाजू घेतोय असं अजिबात नाही. फक्त इथली जी काही व्यवस्था आहे, न्यायव्यवस्था असेल, पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, याच्यावरती आपण काही विश्वास ठेवायला हवा. ते चौकशी करतायत, त्या चौकशीबद्दल जर काही निष्पन्न झालं, धनंजय मुंडेचा खरंच सहभाग आहे असं जर स्पष्ट झालं तर निश्चितपणे मी मगाशी म्हटलं तसं कुठलंही सरकार असेल तरी त्यांना मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागेल. मात्र आपण त्यासाठी थोडीशी कळ काढायला, थोडंसं थांबायला काय हरकत आहे. मात्र धनंजय मुंडेंचा राजीनामा घेईपर्यंत आम्ही शांतच बसणार नाही अशा पद्धतीचं काही काही लोक वागतायत. धसांचे एकूण तुम्ही बघा, धस ज्या पद्धतीनं बोलतायत किंवा अंजली दमानिया असतील, बाकी अनेक लोक आहेत जे धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाच पाहिजे यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतायत. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात भूमिका स्पष्ट केली होती की कोणालाही सोडणार नाही, मात्र तपास होऊ द्या, तपासामध्ये काही डिस्टर्ब होईल असं काही करू नका आणि तपासाच्या आधीच कोणावरती कारवाई व्हायला पाहिजे असा आग्रही धरू नका, अशी खरं तर भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली होती. राज्याच्या प्रमुखांनी इतक्या निसंदिग्धपणे सांगितल्यानंतर सुद्धा अंजली दमानियांसारख्या सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा अगदी भारतीय जनता पक्षाचे आमदार स्वतः सुरेश धस आहेत, तेच ती मागणी लावून धरत आहेत आणि मीडियामध्ये रोज त्याच पद्धतीच्या बातम्या येत आहेत. मला वाटतं म्हणून मी त्याला मीडिया ट्रायल असं म्हणतो आहे. आता सुरुवातीला सुद्धा मी काय म्हटलं की एवढ्या देशात, राज्यात एवढ्या सगळ्या घडामोडी घडत असताना सुद्धा चर्चेच्या केंद्रस्थानी मात्र धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार का, ही एकच बाब आहे. मला स्वतःला असं वाटतं जे की मी आत्ता अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी काही भूमिका घेतली, मला सुद्धा असंच वाटतं की चौकशीमध्ये निष्पन्न काही झालं तरच धनंजय मुंडेंचा राजीनामा होईल. केवळ धस दमानिया म्हणतायत आणि कोणीतरी मीडिया ट्रायल करतंय म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा होईल असं मला स्वतःला वाटत नाही आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा खरंच होणार आहे का हे या पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. मी म्हटलं तसं त्या चौकशीत काय येईल त्याच्यावर सारं काही अवलंबून आहे. जे घडतंय त्याच्यावरती आपण लक्ष ठेवून आहोत. या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.